भारतीय उपखंडात एक काळ असा होता जेव्हा खरं तर भारत हा जगातील इतर देशांपेक्षा विज्ञानात आणि राहणीमानात खूप प्रगत होता. भारतात अशा अनेक गोष्टींचा, सिद्धांतांचा शोध त्या काळात लागला जेव्हा इतर उपखंडात त्याचा विचार सुद्धा कोणी केला नव्हता आणि त्याचं अस्तित्व आहे की नाही हे सुद्धा त्यांना माहीत नव्हतं. भारतात लागलेल्या अशाच वेगवेगळ्या शोधांबद्दल आणि सिद्धांतांबद्दल जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तर जॉन डाल्टन या शास्त्रज्ञांनी 1808 साली एक सिद्धांत प्रकाशित केला. त्याच्या सिद्धांतानुसार all matter is made up of atoms, म्हणजेच सर्व पदार्थ हे अणूंनी बनलेले असतात. पण जॉन डाल्टन याने त्याचा सिद्धांत प्रकाशित करण्याच्या 2400 वर्ष आधी भारतात महर्षी कणाद या भारतीय तत्वज्ञांनी अणुविषयी असाच काहीसा तर्क केला होता. महर्षी कणाद यांनी लिहिलेल्या वैशेषिक सूत्र या ग्रंथात त्यांनी सर्व पदार्थ हे अणूंनी बनलेले असतात हा तर्क मांडला होता. आता डाल्टन याने काही महर्षी कणाद यांचा सिद्धांत चोरला नाहीये, त्याने तो त्याच्या अभ्यासानेच मांडलाय आणि त्यात त्याने वेगवेगळ्या थिअरीज मांडल्या, ज्यातल्या काही थिअरीज बरोबर निघाल्या तर काही चुकीच्या निघाल्या. पण महत्त्वाचा मुद्दा हा की भौतिकशास्त्राच्या या विषयाचं इतक्या बारकाईने निरीक्षण भारतात आजपासून सुमारे 2600 वर्षांआधीच झालं होतं. एवढंच नाही तर newton च्या डोक्यात सफरचंद पडून गुरुत्वाकर्षणाचा शोध लागण्याच्या जवळजवळ 1000 वर्षांअगोदर इसवी सन 490 ते 585 या काळात गणिततज्ज्ञ varah mihir यांनी गुरुत्वाकर्षणाची कल्पना मांडली होती. त्यांचा असा विश्वास होता की या विश्वातील ग्रहांमध्ये काहीतरी आकर्षण शक्ती आहे आणि त्या शक्तींच्या गोळाबेरजेमुळे पृथ्वी अशी तरंगू शकते. गुरुत्वाकर्षणाच्या शोधाच्या आधीची ही एक महत्त्वपूर्ण सुरुवात होती असं आपण म्हणू शकतो. पण newton च्या गुरुत्वाकर्षण सिद्धांतामुळे मानवाला खूप मदत झाली, कारण त्याने सूर्याभोवती ग्रह कसे फिरतात, पृथ्वीवर वस्तू कशा पडतात याचं सोपं स्पष्टीकरण दिलं. त्याने सांगितलं की सर्व वस्तूंवर एकच ताकद काम करते, त्याचा आकार किंवा ते कुठे आहेत याचं काहीच महत्त्व नाही. त्यामुळे शास्त्रज्ञांना ग्रहांच्या गतींचा अचूक अंदाज घेता येऊ लागला. पण जर varah mihir यांच्यानंतर भारतातच त्यांनी मांडलेल्या तर्कांचा विचार आणि अभ्यास केला गेला असता तर कदाचित भौतिकशास्त्राच्या पुस्तकात गुरुत्वाकर्षणाच्या धड्यांमध्ये भारतीय शास्त्रज्ञाचं नाव असतं. भारतातील आणखी एक गणित तज्ज्ञ आणि खगोलशास्त्रज्ञ ज्यांनी जगाला शून्य भेट दिला ते म्हणजे aryabhatt. Aryabhatt यांनी 1400 वर्षांआधी फक्त गणिताच्या जोरावर काही असे अचूक अंदाज मांडले होते जे ऐकून तुम्ही चकित व्हाल. पृथ्वीचा परिघ हा 39,736 किलोमीटर आहे हे त्यांनी फक्त गणिताने शोधलं होतं. आज पृथ्वीचा परिघ हा 39,843 किलोमीटर आहे असं मानलं जातं. कुठल्याही उपकरणाशिवाय त्यांनी हे जवळपास अचूक उत्तर 1400 वर्षांआधी शोधणं हे अविश्वसनीय आहे. त्याशिवाय त्यांनी एका वर्षात 365 दिवस 6 तास 12 मिनिटं आणि 30 सेकंद असतात हेही शोधलं होतं. दरम्यान भारतात अशा एका गोष्टीचा 5000 वर्षांपूर्वीच शोध लागला होता ज्याचा जगभरात रोज वापर होतोय, ते म्हणजे शर्टाला लावण्याचं बटण. 2800 ते 2600 इसवी सन पूर्व काळात हडप्पा संस्कृतीत बटण वापरली जायची याचे पुरावे मिळतात.
ही buttons shirt बांधण्यासाठी वापरली जात नव्हती, तर ती फॅशन स्टाईलसाठी वापरली जात होती. शर्टवर बटन लावण्याचा वापर 13व्या शतकापासून सुरू झाला आणि त्यानंतर विविध प्रकारची buttons तयार होऊ लागली. आता आपली संस्कृती आपणच विसरतो याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे flush toilet. 21व्या शतकाच्या सुरुवातीपर्यंत आणि आज सुद्धा अनेक गावखेड्यात लोक शौचासाठी उघड्यावर जातात. पण बऱ्याच जणांना माहीत नसेल की फ्लश टॉयलेटचा सर्वात जुना पुरावा भारतातच सापडला आणि तोही हडप्पा संस्कृतीतच. त्यामुळे हडप्पा संस्कृतीतील लोक किती प्रगत आणि प्रगल्भ होती हे कळतं. हडप्पा संस्कृतीत त्यांनी तयार केलेले टॉयलेट्स आजच्या काळातील flush toilet प्रमाणे नव्हते, ते आपल्या भारतीय पद्धतीचे होते. आता जगाच्या आधी भारतात लागलेल्या या शोधांची, या सिद्धांतांची माहिती ऐकताना किंवा सांगताना अभिमानास्पद वाटत असलं तरी एक गोष्ट खरी आहे की हे शोध फार पूर्वी लागले. मग आताचं काय? आता असे शोध आणि असे शास्त्रज्ञ भारतात का तयार होत नाहीत? आपला इतिहास माहिती असणं आणि त्याबद्दल अभिमान असणं महत्त्वाचं आहे, पण इतिहासात रमत बसण्यापेक्षा आज ते का होत नाहीये आणि आज काय करता येईल याचा विचार सुद्धा आपण करायलाच हवा. अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.